नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. कधी कधी घडामोडींचा वेग इतका जबरदस्त असतो की जुन्या नव्या घटनांचा संदर्भ लावणं कठीण होऊन बसतं. 2 वर्षापूर्वी अदाणी समूहाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला. अमेरिकी company Hindenburg short selling and research firm या कंपनीने अदाणींच्या विरोधामध्ये आघाडी उघडली होती. हा हल्ला इतका जबरदस्त होता की जागतिक श्रीमंतांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेले अदाणी थेट 22व्या क्रमांकावर ढकलले गेले. एखाद्याला सुपारी देऊन गेम वाजवण्याचा हा प्रकार होता. सुपारी कोणी घेतली हे उघड आहे, परंतु सुपारी देणाऱ्याचं नाव मात्र गुलदस्त्यात राहिलं. ज्याने कोणी हे केलं त्याच्यामागे खूप दूरचा विचार होता. सोची समजी साजिश याला आपण म्हणू शकतो. OperationSindoor आणि त्यानंतरच्या घटनांवर जर आपण एक नजर टाकली तर 2 वर्षापूर्वी अदाणींना टार्गेट का करण्यात आलं याचा आपल्याला उलगडा होऊ शकतो. यामागचा जो कार्यकारण भाव आहे तो उघड होऊ शकतो. केंद्र सरकार देशांतर्गत संरक्षण उत्पादन निर्मितीबाबत अत्यंत गंभीर आहे हे सगळ्या जगाला माहिती होतं. केंद्र सरकारचं या क्षेत्राकडे लक्ष आहे हे सुद्धा माहिती होतं. परंतु संरक्षण निर्मिती क्षेत्रामध्ये भारत नेमका कुठे आहे, भारताचं नेमकं काय चाललं आहे याचा उलगडा मात्र कोणाला होत नव्हता, याचा अंदाज येत नव्हता. ऑपरेशन सिंदूरनंतर ही बाब सगळ्यांच्या लक्षात आली की मेक इन इंडिया काय आहे, आत्मनिर्भर भारत काय प्रकरण आहे, याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष गेलं. जगाच्या ही बाब लक्षात आली म्हणजे ती याच्यापूर्वी जागतिक महासत्तांच्या नजरेतून सुटली होती अशातला भाग नाही आहे. जागतिक महासत्तांची सगळ्या जगावर नजर असते. जगाच्या पाठीवर काय काय घडतंय हे उपग्रह आणि त्यांच्या एजंटच्या जाळ्यांच्या माध्यमातून, त्यांच्या इकोसिस्टमच्या माध्यमातून टिपण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात. सगळ्या जगाची बित्तम बातमी या महासत्तांकडे पोचत असते. भारतावर ज्यांची बारीक नजर आहे त्यांच्या निश्चितपणे लक्षात आलं असणार की गेल्या काही वर्षामध्ये अदाणी समूह अत्यंत आक्रमकपणे संरक्षण निर्मिती क्षेत्रामध्ये शिरलेला आहे. केंद्र सरकारशी या समूहाचे अत्यंत चांगले संबंध आहेत. अनेक नव्या क्षेत्रामध्ये अदाणी समूहाने मुसंडी मारलेली आहे. अशा क्षेत्रामध्ये सुद्धा जे धोकादायक म्हणून ओळखले जातात. इस्रायलच्या हायफा बंदराचा जेव्हा अदाणी समूहाने ताबा घेतला, या बंदराच्या संदर्भात जेव्हा इस्रायलशी अदाणी समूहाने जेव्हा करार केला तेव्हा अदाणींच्या धोका पत्करण्याच्या क्षमतेचा सगळ्या जगाला परिचय झाला. अदाणी समूह जागतिक स्तरावर अनेक चीनी कंपन्यांशी सुद्धा पंगा घेतोय. याचा अर्थ अदाणी समूहाने थेट चीनशी पंगा घेतलेला आहे. अमेरिकेला जागतिक महासत्ता मानलं जातं आणि हे महासत्ता बनण्याचं अमेरिकेचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये शस्त्रास्त्र निर्मितीचा खूप मोठा वाटा आहे. जगाला शस्त्र विकूनच अमेरिका श्रीमंत झालेली आहे. अमेरिकेकडे शस्त्र निर्मितीचं असं काही तंत्रज्ञान आहे ज्या तंत्रज्ञानाच्या आसपास जगातले खूप कमी देश उभे राहू शकतात. कदाचित रशिया किंवा फ्रान्स याच्या पलीकडे चौथं नाव येणार सुद्धा नाही. शस्त्र निर्मिती हा अमेरिकी अर्थव्यवस्थेचा कणा आहे.
लढाऊ विमानांपासून विमानवाहू जहाजांपर्यंत आणि रायफलपासून रॉकेटपर्यंत सर्व प्रकारच्या शस्त्रांची निर्मिती अमेरिकेमध्ये होते. भारत नुकताच कुठे या क्षेत्रामध्ये रांगायला लागलेला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारने म्हणजे मोदी सरकारने शस्त्र निर्मिती या प्रांतावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्याचे सुपरिणाम आता दिसायला लागलेले आहेत. गेल्या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 2024-25मध्ये भारताने 2.76 अब्ज डॉलर्स इतक्या रकमेच्या शस्त्रांची निर्मिती केली. अमेरिकेची शस्त्र निर्यात लक्षात घेतली तर ही रक्कम चिल्लर आहे, परंतु गंगोत्रीचा प्रवाह जिथून सुरू होतो तिथून तो करंगळी एवढाच होतो आणि नंतर गंगेचा विस्तार होत जातो. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये भारत अमेरिका आणि फ्रान्सच्या तुलनेमध्ये, रशियाच्या तुलनेमध्ये कुठेही मागे नाही आहे. हे ज्या दिवशी जगाला कळेल, अर्थात ते ऑपरेशन सिंदूरनंतर कळायला लागलेलंच आहे, त्यानंतर भारताच्या समोरसुद्धा शस्त्र खरेदीसाठी अनेक देशांच्या रांगा लागतील आणि ते चित्र आता दिसायला लागलेलं आहे. 7 मे ते 10 मे असा 4 दिवसांचा ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा पार पडलेला आहे आणि या 4 दिवसामध्ये अनेक भारतीय कंपन्या चमकल्या. या कंपनीनी निर्माण केलेली शस्त्र, निर्माण केलेली ड्रोन या युद्धामध्ये चमकली. अल्फा डिझाईन या कंपनीने निर्मिती केलेल्या स्काय स्ट्रायकर या ड्रोनची या 4 दिवसाच्या संघर्षाच्या काळामध्ये खूप मोठी कामगिरी जगाने पाहिली आणि या ड्रोनची प्रचंड चर्चा आहे. या ड्रोनची निर्मिती अल्फा डिझाईन या कंपनीने केलेली आहे आणि ही कंपनी अदाणी समूहाच्या मालकीची आहे. अदाणी समूह ज्या आक्रमकतेने या संरक्षण निर्मितीच्या क्षेत्रामध्ये शिरतोय ते पाहून अनेकांना घाम फुटलेला आहे. अदाणी समूह या क्षेत्रामध्ये खूप मोठी गुंतवणूक करतोय, जागतिक स्तरावर अनेक कंपन्यांची हातमिळवणी करतोय आणि अदाणी समूहाकडे भांडवलाची अजिबात कमी नसल्यामुळे जागतिक स्तरावरच्या अनेक दर्जेदार कंपन्या अदाणी समूहाशी हातमिळवणी करण्यासाठी अत्यंत इच्छुक आहेत. अदाणी समूहाने उत्तर प्रदेशमध्ये खूप मोठी गुंतवणूक केलेली आहे. कानपूरमध्ये बंदुकीच्या गोळ्या आणि तोफगोळ्यांची निर्मिती करणारे 2 कारखाने उभारण्यात आलेले आहेत. 500 एकर जमिनीवर हे कारखाने उभारण्याचं काम सुरू आहे. इथे अदाणी समूहाने 362 दशलक्ष डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. दक्षिण आशियातला हा सगळ्यात मोठा स्फोटक निर्मितीचा प्रकल्प आहे. भारताची बंदुकीच्या गोळ्यांची जी आवश्यकता असते, जी भारताची गरज आहे, त्यापैकी 25% गोळ्यांची गरज या कारखान्याच्या माध्यमातून भागवण्यात येणार आहे. मानवरहित विमानं अर्थात ड्रोनची निर्मिती करण्यासाठी इस्रायलच्या एल्बिट सिस्टीम या कंपनीशी अदाणी समूहाने हातमिळवणी केलेली आहे. हैदराबादमध्ये यांचा कारखाना उभारण्याचं काम सुरू आहे. मारा करण्यासाठी आणि टेहळणी करण्यासाठी दोन्ही दृष्टीने ही ड्रोन अत्यंत उपयुक्त आहेत. इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्री ही दुसरी एक कंपनी, ही कंपनी हॅरोप या ड्रोनची निर्मिती करते. या हॅरोपने सुद्धा भारत पाक संघर्षामध्ये म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान खूप मोठी कामगिरी केली. अनेक ठिकाणी ड्रोनचे हल्ले प्रचंड यशस्वी झाले. लाहोरमध्ये झालेला हल्ला आपल्याला आठवत असेल आणि या ड्रोनची निर्मितीसुद्धा भारतात होते. अदाणी समूह ही निर्मिती करतोय. इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्री या कंपनीने या निर्मितीसाठी अदाणी समूहाला लायसन्ससुद्धा प्रदान केलेलं आहे.
जागतिक स्तरावर अदाणी समूह अनेक कंपन्यांची हातमिळवणी करताना दिसतोय आणि त्यातल्या सगळ्यात जास्त ज्या कंपन्या आहेत त्या इस्रायलमधल्या आहेत. इस्रायलच्या वेपन इंडस्ट्रीच्या सोबत हातमिळवणी करून अदाणी समूहाने रायफल निर्मितीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा हात घातलेला आहे. फ्रान्सची थेल्स नावाची कंपनी आहे, ही कंपनी रॉकेटची निर्मिती करते. हिंदुस्तान एरोनॉटिक्स ही भारताची जी सरकारी कंपनी आहे, ही सरकारी कंपनी ज्या प्रचंड आणि रुद्र या हेलिकॉप्टरची निर्मिती करते, त्या हेलिकॉप्टरसाठी 70 mmची रॉकेट बनवण्याचं काम या थेल्स कंपनीच्या सोबत अदाणी समूह करणार आहे. UAEच्या एक कंपनीसोबत सुद्धा अदाणी समूहाचा टायअप झालेला आहे. या कंपनीचं नाव एज. ही कंपनीसुद्धा संरक्षण निर्मितीच्या क्षेत्रामध्ये अदाणींच्या सोबत काम करणार आहे. काही अमेरिकी कंपन्यासुद्धा अदाणी समूहाच्या रडारवर आहेत आणि या कंपन्यांची हातमिळवणी करण्यासाठी अदाणी समूहाचे प्रयत्न सुरू आहेत. स्पार्टन ही अमेरिकी कंपनी, ही कंपनी पाणबुडी विरोधी यंत्रणेची निर्मिती करते. सोनाबुवा हे या यंत्रणेचं नाव. पाणबुडी हे आजच्या आधुनिक काळातल्या युद्धातलं सगळ्यात घातक प्रकरण, कारण एखादी आण्विक पाणबुडी असेल तर ती पाण्यावर आल्याशिवाय किमान 3 महिने पाण्याखाली राहू शकते. एखाद्या देशाच्या जवळपास ही पाणबुडी असेल तर त्या देशाला पत्तासुद्धा लागणार नाही. तर अशा पाणबुड्यांचा शोध घेण्यासाठी हे सोनाबुवा तंत्र अत्यंत प्रभावी ठरतं. एखाद्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून तुम्ही हे सोनाबुवा जर पाण्यावर टाकलेत तर ते सोनारच्या मदतीने शोध घेऊ शकतात की पाणबुडी नेमकी कुठे आहे आणि मग या पाणबुडीला नष्ट करणं शक्य होतं. बंदरांच्या क्षेत्रामध्ये तर अदाणी समूहाचा पूर्वीपासून बोलबाला आहे. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळमध्ये विझिंजम या पहिल्या डीप वॉटर ट्रान्सशिपमेंट कंटेनर पोर्टचं उद्घाटन केलं. हा देशातला पहिला डीप वॉटर पोर्ट आहे आणि ज्याच्यामुळे भारताचं जगावर जे डीप वॉटर पोर्टसाठी अवलंबित्व होतं ते संपुष्टात येणार आहे. या बंदराचं कामसुद्धा अदाणी समूहाकडे आहे. सामरिक दृष्टीने आणि व्यावसायिक दृष्टीने अशा दोन्ही दृष्टीने हा पोर्ट, हे बंदर अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त भारतात नाही, जगातली अनेक बंदरं ताब्यात घेण्यासाठी अदाणी समूहाच्या हालचाली सुरू आहेत. इस्रायलचं हायफा बंदर तर आधीच अदाणी समूहाने ताब्यात घेतलेलं आहे, यासाठी इस्रायलबरोबर करार केलेला आहे. असाच करार टांझानियामध्ये झालेला आहे, असाच करार श्रीलंकेशी सुद्धा झालेला आहे की ज्यामुळे आता अदाणी समूहाचं जे अस्तित्व आहे ते जागतिक बनलेलं आहे आणि त्यामुळेच जगाची नजर अदाणी समूहाकडे वारंवार वळते. संरक्षण निर्मितीसाठी उत्तम तंत्रज्ञान लागतं, उत्तम तंत्रज्ञानासाठी भांडवल लागतं आणि असं भांडवल टाकण्याची क्षमता असलेल्या अनेक कंपन्या भारतामध्ये आहेत. भारताच्या संरक्षण निर्मिती क्षेत्रावर जर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की भारतातल्या सगळ्या बड्या कंपन्या या क्षेत्रामध्ये एकतर उतरलेल्या आहेत किंवा उतरण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये रिलायन्स आहे, टाटा आहे, महिंद्रा आहे, गोदरेज आहे, कल्याणी आहे, L&T आहे. तुम्ही नाव घ्या, ती कंपनी या क्षेत्रामध्ये एकतर उतरली आहे किंवा उतरण्याची तयारी करते.
येत्या काळामध्ये या खाजगी कंपन्यांमुळे भारत शस्त्रांचा एक खूप मोठा निर्यातदार होऊ शकतो अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. जर सगळ्या बड्या कंपन्या संरक्षण निर्मिती क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत तर या कंपन्या आणि अदानी समूह याच्यामध्ये फरक का करण्यात येतो आहे, फक्त अदानी समूहाला टार्गेट का करण्यात येतं आहे असा प्रश्न कदाचित आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकेल. त्याचं कारण अदानी समूहाची आक्रमकता आहे, त्याचं कारण अदानी समूहाचा वेग आहे. अशी अनेक क्षेत्र आपल्याला माहिती आहेत की ज्या क्षेत्रामध्ये अदानी समूहाचं नावनिशाण नव्हतं, अदानी समूहाने त्याच्यामध्ये शिरकाव केला आणि ही क्षेत्र काबीज केली. ऊर्जा वितरणाचं क्षेत्र आहे, ऊर्जा वितरण क्षेत्रामध्ये अदानी समूहाचं पूर्वी नावनिशाण नव्हतं, परंतु आता बांगलादेशमध्ये सुद्धा ऊर्जा वितरण करायचं आहे तर अदानी समूहाला हे काम मिळतं. अदानी समूहाची आर्थिक ताकद इतकी प्रचंड आहे. हाच वेग आणि हीच आक्रमकता अदानी समूह लोकांच्या डोळ्यात खुपतो त्याचं कारण आहे. 2 वर्षापूर्वी भारतामध्ये अदानी समूहाच्या विरोधात प्रचंड वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. काँग्रेस नेते राहुल गांधी याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होते. राहुल गांधी अदानी समूहाच्या विरोधात सुपारी घेतल्यासारखे बोलत होते, सतत अदानींना टार्गेट करत होते, त्यांच्या विरोधात शरसंधान करत होते. राहुल गांधींचा आविर्भाव अशा प्रकारचा होता की अदानी हे व्यावसायिक नसून डाकू आहेत आणि त्यांना कैद करून एखाद्या निर्जन बेटावर तुरुंगात ठेवलं पाहिजे. 2 वर्षापूर्वी अदानी समूहाला टार्गेट का करण्यात आलं त्याचा उलगडा आज होतोय. तो होतोय अदानी समूह शस्त्रास्त्र निर्मिती, बंदरं, विमानतळं अशा सामरिक महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये जो दमखम दाखवतोय, जी ताकद दाखवतोय, जो वेग आणि जी आक्रमकता दाखवतोय त्याच्याचमुळे अदानी समूहाला 2 वर्षापूर्वी टार्गेट करण्यात आलं. अदानी समूह जागतिक स्पर्धेत उतरलेला आहे. हा बंदरांच्या स्पर्धेत आहे, विमानतळांच्या स्पर्धेत आहे, शस्त्र निर्मितीच्या स्पर्धेत आहे आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये जागतिक महासत्तांच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांची मोनोपोली आहे. ही मोनोपोली मोडून काढण्यासाठी अदानी समूह काम करतोय आणि त्याच्यामुळे अदानी समूहाच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये भीती आहे. या कंपन्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भविष्यामध्ये अदानी समूह आपल्या देशातील कंपन्यांना मुख्य स्पर्धक ठरू शकतो याची जाणीव महासत्तांना झाल्यामुळे भविष्यात सुद्धा अदानी समूहाला टार्गेट करण्यात येईल अशी दाट शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.